लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत टाकरखेडा येथील लक्ष्मीनारायण मंदिरमध्ये एक लहानू भक्त आहेत, दादा आहेत. त्यांना श्री समर्थ लहानुजी बाबांचे जे काही अनुभव त्यांना आलेले आहेत ते सर्व अनुभव आपल्या लहानुजी स्वानुभव चॅनलला ते सांगणार. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय गुरु, जय लहानू बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव गजानन दुर्वासराव हांडे,
मूळ गाव?
मूळ गाव वडगाव राजदी, परंतु माझे आजोबा श्री भुजंगराव दादूजी बुके मूळचे लाडेगाव येथील, परंतु लहानू बाबांच्या सेवेकरता त्यांनी त्यांची नोकरी सोडून
असं. हो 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 बर
नागपूर नागपूरवरून आपल्या टाकरखेडा येथे आले.
हो
महाराजांच्या शब्दावर त्यांनी त्यांचे त्यांची नोकरी सोडली.
हो
ते सेक्रेटरी असता
असं हो
रोहण्याला जिनिंग प्रेसिंगमध्ये तसेच आर्वीला जिनिंग प्रेसिंगमध्ये माननीय भगवंतरावजी पावडे यांच्यासोबत त्यांनी काम केलेलं आहे.
बरं बरं
परंतु मुलंबाळ नसल्याने सर्व काही असून व्यथित होते आणि त्या कारणानं एकदा असेच लहानुजी महाराजांच्या म्हणजे त्यांची दोघा पती पत्नींची या मुलंबाळांच्या याच्यावरून तसा वाद चालायचा आणि त्याच्यामुळं ते एक दिवस लहानुजी महाराजांच्या शरण आले.
हो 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 हो
येताना लाडेगावरून पैदल यावं यावं लागत होतं, त्यावेळेस काही रस्ते वगैरे नव्हते.
हो
महाराजांचे दर्शनाकरता आपल्या कडू बाबासाहेब कडू यांच्या वाड्यात त्यावेळेस ते राहत होते, तिथं दर्शनाला आले.
बरं. हो
तेव्हा त्यांना बाबांनी सांगितलं
हं.
की कशाकरता तू वनवन फिरताय, पैसा तर लागन तेवढा पोतेन देतो लेका म्हणे,
हो हो
परंतु मला करणारा पाहिजे.
हो
आणि बाबाचं बोलणं त्यांच्या लक्षात नाही आलं.
हो
मग ते इकडे इतर भक्तांना विचारत होते.
हं.
भक्तांनी त्यांना सांगितलं, अरे म्हणे बाबांनी शब्द दिला, पैसा तुझ्याकडे लागन तेवढा आहे, पैसा भरपूर भेटते, पण ते सुख समाधान असते, तू त्याच्याकरताच आला ना, तर तेच सुख समाधान तुला इथे भेटून झाली.
हो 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 हो
म्हणून त्यांनी मग इकडून गेल्यानंतर एक निश्चय केला की आपल्याकडे वीस पंचवीस एकर शेती आहे, सगळ्या गोष्टी बरोबर आहे, परंतु आपल्याला जे पाहिजे ते मिळ मिळालं नाही.
हो हो हो
आता शेवटी एक महाराजांची म्हणजे सेवा करून जर आपल्याला ते प्राप्त झालं तर आणखीन चांगलं, या उद्देशानं ते नोकरी सोडून इथं आले.
हो बरं. असं का?
जवळपास साठ साठ बासष्टचा काळ आहे तो.
असं का?
आणि तेव्हापासून तेव्हापासून बाबाजीच्या सेवेत लागले.
आणि बाबाच्या सेवेत लावले लागले ते. असं काय?
तर आल्याबरोबर त्यांना बाबाजीनं म्हणजे दिवाणजी म्हणून चाकरीला ठेवलं
हो. कोणाकडं?
महाराजांच्याच तिथे आश्रमात.
असं काय? हो का?
पहिले नानासाहेब देशमुख म्हणून होते पहिले दिवाणजी, आणि त्याच्यानंतर हे भुजंगराव बोके सेकंड, नानासाहेब देशमुख वारल्यानंतर.
हो. असं का? हो.
आणि त्यावेळेस त्यांच्या हातानं महाराजांची कुटी त्या पिरियडमध्ये, आणि हे एक आपलं जे इथं ऑफिस आहे राष्ट्र राष्ट्रसंत भव भव प्रार्थना भवन इकडलं, त्याच्या त्याची नीव स्वतः लहानुजी महाराजांनी भरलेली आहे.
हो. हो. असं काय? हं. हो, प्रार्थना भवन. हं. हो. असं का?
त्याचा जो पावा आहे, पाया, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना हे शेजारचे आसपासचे जेवढे गावं आहे या गावात वर्गणी करून काही रक्कम जमवली आणि बावा बाबाजींच्या आज्ञेनुसारच केलं ते काम.
पाया. हो. हो. बरोबर. हो. असं का?
तर त्यावेळेस ते भवन निर्माण करताना
हो.
बाबाजीनं स्वतः त्या प पाव्यात गोटे भरलेले आहे.
असं काय?
हो, तो पावा ज्यावेळेस बांधला, हो, आणि त्याच्यानंतर मग महासमाधी झाली बाबाजी.
हां. हो, हो. हो.
तर त्याच्या आधी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाचं जे आपल्या मुंबईला दवाखान्यात भरती केलं होतं, तर वासुदेवराव बोके, भुजंगराव आपलं भुजंगराव बोके, त्याच्यानंतर आपले वासुदेवराव देशमुख, भैयाजी भालतडक आणि आ आणखीन एक जण कोणतरी होता त्यांच्यासोबत, असे चौघा जणांना मुंबईला पाठवलं होतं बाबाजीचे तुकडोजी महाराजांच्या भेटीला.
हो, हो. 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 हं. हं. हो का?
हो, तर बाबाजीनं कुलूप लावून ठेवलं होतं, जा म्हणे रावसाहेब जा तुम्ही, मी तुमची तुम्ही येईपर्यंत मी तुमच्या ऑफिसची राखण करतो, कारण का बुढेबुवा कोणावर विश्वास करत नव्हते.
हो. हो, हो. त्याला माहीत होतं बाबाजीला समजा.
म्हणजे हां हां तर बाबाजीनं तो जो फोटो आहे आज ऑफिसच्या समोरच्या गेटच्या समोर बसलेला फोटो आहे बाबाजीचा आपल्या
हो. प्रार्थना भवनाच्या जवळ.
नाही नाही हो हो प्रार्थना भवन जे ऑफिसचा गेट आहे त्याच गेटमध्ये बसले होते बाबाजी.
हो, हो. असं का?
तर तिथं बसले असताना यांना लोकलच्या रेल्वेच्या लोकलच्या डब्यात प्रत्यक्षात बाबाजीची भेट झाली, दिसली.
दिसले. हां.
अरे आपण तर बाबाजीला सोडून टाकरखेड्यात आलो, आपण राष्ट्रसंताच्या भेटीला चाललो.
हो.
बेलूरकर होते पुन्हा, हां बोलो बेलूरकर दादा, हां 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 तर बेलूरकर दादा होते त्यात.
हो. बेलूरकर दादाची मेहनत आहे त्या बांधकामाच्या ह्याच्यात. हो. हो.
तर हे चौघंजणं राष्ट्रसंताच्या भेटीला गेले आणि राष्ट्रसंताच्या भेटीला गेल्यानंतर योगायोग बरेचसे लोक तुम्ही टाकरखेडून आले, लहानुजी बाबा तर आम्हाला डब्यातच भेटून राहिले.
हो. हं.
लहानुजी बाबा म्हणजे प्रत्यक्षात यांनाही दिसले. गेल्यानंतर मग यांनी तुकडोजी महाराजाला तो सांगितला तो प्रसंग. बाबा म्हणे आम्ही तर टाकरखेडून आलो, बाबानं तर आम्हाला पाठवलं आणि ते प्रत्यक्षात आम्हाला इथं भेटायला आले म्हणे म्हणून राहिले.
संतांचा तो कसा असते,
अरे आमची
साक्षात्कार असते की एकाच वेळी अनेक ठिकाणी संत अवतार घेऊ शकतात, दिसतात.
हां बरोबर आहे. आणि एकाच वेळी बाबा तिथंही बाबाजी आहे आणि तुम्ही म्हणून राहिले का इथेही प्रत्यक्षात मायापाशी बाबाजी आहे.
बरोबर,
म्हणजे आमच्या भेटी रात्रंदिवस चालूच असतात.
चालूच असते. तुम्ही आता यानंतरचा एक असा प्रसंग सांगा, ज्या लक्ष्मीबाई बोके आहे त्यांच्याबद्दल थोडी माहिती सांगा.
हां हां. तर लक्ष्मीबाई बोके ह्या भुजंगराव बोके यांची आजी आहे.
बर,
आणि त्या म्हणजे माझ्या आजोबांनी सांगितलेल्याच याच्यावरून मला मला मी तर काही एवढ्या वयचं नाही आहे, पण आजोबांनीच सांगितलेल्या गोष्टी म्हणून मला माहिती आहे त्या गोष्टी.
हो सांगा सांगा, हो सांगा, माहिती आहे तुम्हाला. बर,
तर ती आजी लाडेगाववरून दूध दह्याचा ध धंदा होता तिचा आणि म्हशी वगैरे होत्या जवळ, तर तिथून लाडेगावरून टाकरखेडला नेहमी दूध दही विकण्यासाठी इथं टाकरखेडला यायची लहानुजी महाराज असताना.
हो या बर, हो
आणि रोजच्या तिच्या धंद्यातून ते फक्त दोन रुपये जमा करायचे.
हो, असं का?
किती? फक्त दोन रुपये.
दोन रुपये. हो
आणि दोन रुपये जमा करता करता तिनं जेवढी रक्कम जमा केली एका हंड्यात, तर बाबाजीपाशी नेहमी ते एवढं वाटीभर दही घेऊन बाबाजीपाशी जायची.
हो, बाजी असं असं.
मग बाबाजी म्हणे काय तिचं वत्सलाबाई का नाही लक्ष्मीबाई, लक्ष्मीबाई म्हणे तू साक्षात लक्ष्मी आहे म्हणे, हे काय थोडं थोडं देतं म्हणे, काही द्यायचं असेल तर छत्रसाया होईन असं दे म्हणे मले.
हो हो हो, हां,
बाबाजीनं काय मागितलं आता साधारण म्हणजे एवढं काही ज्ञान नसणारी बाई.
हो हो
मग छत्रसाया मागितली तर मग बाबाजी राहायचं म्हणते काय. मग ते आपले गोविंदरावजी कडू होते, त्यां बाबाजीची निश्चिम भक्त, त्याच्यापाशी जाऊन बुजी बुढी आजीबाई सांगायला लागले, बाबाजी असं असं म्हणून राहिले बा.
हो हो, असे असे म्हणते.
तर म्हणे काही वर्गणी म म्हणत असं म्हणे बाबाजी, पण बाबाजीनं तर असं नाही म्हटलं म्हणे. तर म्हणे तेले दिसलं असं म्हणे तू काय कोण्या आशेनं काय जमा करून राहिली काय नाही. तर म्हणे ठीक आहे बाबा म्हणे, बाबाजीला मायाच पाहिजे असेल पहिल्यांदा तर मीच देतो म्हणे, मायाचपासून सुरुवात करतो म्हणे. तिनं काय केलं, गावाले दु गेली, दुसऱ्या दिवशी तो हांडा जो जमा केलेला होता तो आणला आणि फोडला.
हो हो,
फोडला त्याच्यात दोन हजार रुपये निघाले.
असं काय?
ते दोन्ही हजार रुपये तिनं बेटा म्हणे हे याचे आहे म्हणे,
हो,
गोविंदरावजीला सांगे हे निडळीच्या घामाचे आहे म्हणे,
बाबाजी सांगे.
बाबाजी सांगे हे दोन हजार रुपये जमा करून घ्या म्हणे.
हो,
आणि योगायोग हे शेत विक्रीला होतं म्हणते, कोणाचं आहे तर तर ते दोन एकर शेत त्यावेळेस सौदा झाला त्या दोन एकराचा बाबाजीसाठी जिथं.
बर, अच्छा, बाबाजीचं जो मंदिराचा. हो
तर बाबाजीने स्वतः हे बोट दाखवलं पूर्व दिशेला, हेच पाहिजे म्हणे, हेच पाहिजे.
हो,
त्यावेळेस इथं हे जे समोरची बाजू आहे बाबाजीची, जिथं आप आज गेट वगैरे आहे, इक इकडनं सगळे उकिरडे आणि लोक शौचास यांना ज जाणारी अशी स्थिती होती.
हो हो, महाद्वार. असं का? हो हो, असाच असाच भाग होता.
काहीच नव्हतं तिथं, काहीच नव्हतं.
नदीचा किनाराच असं नाही ह्या इकडला भाग.
नाही नाही नाही, चौक म्हणून हा होताच नाही.
हो.
चौक होता एकदम जिथं आपला नदीकडे जातो ना आपण म मसानघाटाकडे, तर तिथं त्यावेळेस बस स्टँडच्या गाड्या सगळ्या तिथं यायच्या.
हो. असं का? तिथे यायच्या.
हे जे पांधन आहे ना ते पा धामंत्री पांधन, ती सरळवाली तिकडून खालून यायच्या आणि तिथं स्टॉप होता, तिथं स्टॉप होता.
हो हो, सरळवाली. हो. असं का? इकडं काही नव्हतं.
इकडे काही नव्हतं. हा इथून इकडे भाग म्हणजे शेतीच होती सगळी.
शेतीच होती.
हां हो. तर ते शेत त्यांनी घेतलं त्यावेळेस दो दोन हजार रुपयाचं.
त्या दह्या विक्रीच्या याच्यातून जे दोन दोन रुपये आजी ते जमा करायची, त्या पैशातून घडलंय.
हो हो हां हां हो हो ते पहिले दोन एकर शेत घेतलं ते.
वा.
मग त्याच्यानंतर दोन एकर एक मनोहरराव, बरंच नाव आडनाव नाही माहीत, तर त्यांनी दिलं असा.
बर.
आणि दोन एकर नानपूरचे देशमुख आहे, असे सहा एकराचा प्लॉट आहे तो.
देशमुख आहे. असं.
हां, असं दोन दोन एकर करून सुरुवात करून दिली, सुरुवात करून घेतली ते.
अशी ते बाबाजीने व्यवस्था लावून घेतली सुरुवातीस.
आणि जशी सुरुवात झाली तर बाबाजीनं पहिले कुटी बांधाची आज्ञा केली तिथं, का आता हे सोडायला लागते आपल्याला, इथली वाडा सोडायला लागते, तिथं जा लागते.
हो. हो. हो हो, वाडा सोडा लागते बा, तिथं जा लागते बा.
तर म्हणे बाबाजी कोण्या प्रकारात, तर आपली काही नाही म्हणे, आपली तणाची झोपडीच बांधू म्हणे, आपली आपली हक्काची आहे म्हणते, कारण का माझ्या निढळीच्या कष्टाच्या पैशातली आहे म्हणे.
हो. हो.
कोणाच्या पैसे कोणी बंडल जरी टाकत होते तर पाडून फेकून देत होते.
फाडून घ्या, बरोबर.
हो, कोणी कोणालाही मा द्यायचं असेल तर कष्टाचा एक रुपया दे म्हणे,
बरोबर आहे. तर
हरामाचा एक रुपया देऊ नको, असे बंडल फाडून फेकून द्यायचे म्हणे त्यावेळेस.
तर दादा, तुम्ही अतिशय सुरेख आणि सुंदर जे खरी माहिती आहे, सत्य माहिती आहे, हे पूर्ण माहिती तुम्ही सांगितली. आणि तुम्ही वाडवडील जे आहेत भुजंगरावजी बोके आहेत, यांनी जे तुम्हाला सांगितलं ते अतिशय सत्य माहिती तुम्ही लहान भक्तांकरता ही सांगितली आहे.
हो हो,
याचं निर्माण कार्य सुरुवातीला कसं झालं म्हणून. तर आज तुम्ही जे काय अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहान समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय गुरु, जय लाल महाराज की जय.